सर्वांना नमस्कार. आपण आजपर्यंत जांभळे जे आहेत ते जांभळ्या कलरचे पाहिले असतील, पण आज मी देखील पहिल्यांदाच पाहत आहे जांभूळ जे आहे ते व्हाईट कलरमध्ये आहे. हे व्हाईट जांभूळ आहे, पांढऱ्या कलरचे जांभूळ आहेत. आणि आपण पाहू शकता की हे झाड पण आहे साधारणतः एक माझी हाईट जर 5 फूट 5.5 फूट जर असेल तर हे 6 फुटाच्या जवळपास हे झाड आहे, 6-7 फूट झाड असेल. आणि ह्याचं बहार पाहू शकता, हे केवढं लागलेले आहेत. हे पांढरे जांभूळ आहेत. जांभळ आपण या अगोदर जांभळ्या कलरचे खाल्लेले असतील. झाड पण बघायला गेलं तर खूप खूप मोठमोठाले 20-25 फूट 30 फूट असे झाड जांभळाचे राहायचे. पण हे जे झाड आहे हे उत्पादनाच्या दृष्टिकोनातून कलम केलेले झाड आहेत. पांढरं जांभूळ असं याचं हे आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये प्रथमच या पांढऱ्या जांभूळचं जे आहे उत्पादन करण्यात आलेलं आहे आणि तेही देखील चाकूर तालुक्यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर आज आपण आलेलो आहोत धोंडगे फार्म या ठिकाणी. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार काका, तुमचं नाव, संपूर्ण पत्ता आणि फार्म कुठं आहे का आणि याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार. मी अंकुशराव व्यंकटराव धोंडगे, राहणार चाकूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे रहिवासी असून आपले शेत चाकूरपासून 3 किलोमीटर तिवटगाव येथे आहे.
आता हे झाड आपण लावलेलं आहे साधारणतः 2.5-3 वर्षाखाली लावलेलं आहे. आता हे एकदा झाड लावल्याच्या नंतर ह्याची कटई वगैरे करण्यात येते का?
त्याची आणखी तर कटिंग काही नाही केली.
हा हा, म्हणजे फळ लागवड झाल्याच्या नंतर
भविष्यात आता भविष्यात कटिंग करावं लागेल याला.
हा हा, थोड्या बहुत प्रमाणामध्ये ह्याची कटिंग पण केली जाते. आणि ह्याची लाईफ जी आहे, आता एका झाडाला म्हणजे आता एकदा लावला आपण तर किती वर्ष आपल्याला हे झाड आपल्याला फळ देतं?
हा. 25 वर्ष फळ देते हे झाड.
अच्छा, बघा, म्हणजे एक वेळेस लावल्याच्या नंतर जवळपास हे 25 वर्ष आपल्याला हे फळ देतं आपल्याला झाड. म्हणजे 25 वर्षाचं हे झाड आहे, साधारणतः आपल्याला उत्पन्न देत आहे. ह्याची व्हरायटी काय म्हणलात आपण?
ही व्हरायटी मी यूट्यूबवर बघून
हा
2022ला कलकत्त्याहून रोपे मागवून हे लावलेली आहे. मी 1 एकरमध्ये 200 झाडे लावलेली आहेत. तर ह्या व्हरायटीला हे 30 महिन्यात हे फळधारणा झालेली आहे.
साधारणतः 2.5 वर्ष लागले याला फळाचे.
साधारण 2.5 वर्ष लागली याला.
हा, आता हे फळ म्हणजे पहिलाच भरणं आहे का?
हा पहिलाच भार आहे.
तर आपण पाहू शकता, तर 2.5 वर्षामध्ये एवढं फळ लागलेलं आहे. हे समजा आता हे नेक्स्ट इयर मध्ये म्हणजे आणखीन एक वर्षाच्या नंतर हे पूर्ण फळ जे आहे ते काढण्यायोग्य होईल. आता सध्या जी आपल्याला यामध्ये दोन कलर देखील दिसत असतील, हे मी जवळून दाखवतो तुम्हाला. हे थोडस पिंक कलर मधले जे आले, हे जे आहे ते पिकलेले जांभूळ आहेत आणि हे जे आहे हे मार्केटमध्ये विकण्यासाठी दिले जातात आणि हे आहे ते एवढंसं पिकलेलं आहे. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे काय सांगतो आणखीन एक, की आपले जे मोठे अगोदर जांभळ्या कलरचे जे जांभळ जे राहत होते ते उंच झाडावरती होते, काढायला येत नव्हते. जर समजा की जांभळ आपल्याला पिकलेले आहेत भरपूर, पण ते तोडायचे कसे, हे एक मोठी समस्या होती. आता आपण पाहू शकता की या ठिकाणी बसून देखील आपण या ठिकाणी हे जांभळ जे आहे तोडू शकतो आणि हे योग्य प्रकारे बाजारामध्ये खूप मागणी आहे. याचं खूप चांगलं असं वैशिष्ट्य म्हणजे हे आयुर्वेदिक औषधीसाठी वापरलं जातं. मोस्ट म्हणजे सर्वात जास्त जर औषधीसाठी कोणत्या वापरलं जात असेल तर डायबेटिक पेशंटसाठी हे जे आहे हे खूप गुणकारी आहे. कमी शुगरमध्ये असलेलं हे जांभूळ आहे. डायबेटिक पेशंट असतील किंवा ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए पण जास्त असतं. वेगवेगळ्या गुणकारी औषधासाठी ह्याच्या बिया, हे आपूट जांभळ जे आहे ते वापरलं जातं. आता ह्याला म्हणजे आता हे किती ह्या दोन पीक म्हणजे झाडामधील हे अंतर आता किती आहे
हे लागवड 12 बाय 12 आहे.
आपण पाहू शकता की हे जे आहे या ठिकाणी
12 फूट असते, 12 फूट आहे.
म्हणजे दोन असे चौक, म्हणजे हे 12 फूट, हे 12 फूट असे, तर हे 12-12 फुटाच्या अंतरावरती हे लागवड केलेली आहे.
12 इस्रायल पद्धतीने लागवड आहे.
हा हा, त्याला पाणी वगैरे कशा पद्धतीनं म्हणजे दिलेलं आहे आपण?
पाणी ड्रिपनच चालू आहे.
ड्रिप सिस्टीम केलेली आहे.
ड्रिप सिस्टम आहे.
अच्छा, म्हणजे आता ह्याला आठवड्याला पाणी देता, महिन्याला देता, कसं आहे पाण्याचं सिस्टीम काय त्यांची?
ते काय आता फळधारणा झाल्यामुळं 4 दिवसाला चालू आहे सध्या पाणी.
अच्छा, नाहीतर
पावसाळ्यात काही गरज नाही त्या पाण्याची. हे जंगली वनस्पती आहे, त्याच्यामुळे पाण्याची जास्त आवश्यकता नाही.
हा, पाण्याची जास्त आवश्यकता लागणार नाही. फक्त पीक ज्यावेळेस फळं लागतील त्यावेळेसच जरा पाण्याचं दर आठवड्याला एखादी वेळेस पाणी आपल्याला या ठिकाणी द्यावं लागतं.
फळाची आवश्यकतेनुसार पाणी आहे. हा,
या पिकावरती कोणता रोगराई किंवा काही असं पडतं का?
रोगराई काही नाही, याला फवारणी नाही, काही नाही.
हा
फक्त फुलधारणेच्या वेळेस एक दोन फवारण्या हलके घेतले आहेत साधारण औषधाच्या वर.
हा हा, अच्छा, म्हणजे रोगराईचं जास्त प्रमाण याच्यावरती अजिबात नाही.
रोगराई जास्त नाही आहे, फवारणी जास्त नाही.
आणि ह्या झाडाचं म्हणजे कुठं म्हणजे हे रोप जे आहे ते साधारण किती रुपयाला आपल्याला हे एक रोप पडलेलं आहे?
त्यावेळेस आपल्याला 350 रुपयाला एक रोप बसेल ते.
350 रुपये. अच्छा. हे किती आता एकरभरामध्ये किती आपण लावलेले आहे?
कलकत्त्याहून मागवलेले आहे. 200 झाड, 200 झाड एक एकर मध्ये झाली.
200 झाडं का? अच्छा. हे पाहू शकता बहार पण खूप छान आहे. हे आता काही प्रमाणामध्ये आलेले आहेत तोडण्यासाठी आणि एक नेक्स्ट इयर मध्ये हे पूर्ण जी झाड बाग जे आहे ते पूर्ण आपल्याला हे विक्रीसाठी उपलब्ध होईल. हे पहा जांभूळ जे आहे खूप असं छान. आणि तुम्हाला वाटत असेल की याची चव कशी आहे, पांढरा आहे आणि आपण जे खातो ते जांभळ्या कलरचे जी जांभळ असतात ते, पण याची चव आम्ही पाहिली, आपल्या जांभळासारखीच चव आहे. चव म्हणजे अशी काही वेगळी डिफरंट अशी काही चव नाही याची.
आपलं जांभळ जास्त खाऊ शकत नाही माणूस,
हा हा
टोटरा बसते समजा, नरड्याला हे होते. पण हे पाव किलो बी जांभळ खाल्लं तर काही याला अडचण नाही.
हो हो. हे पाहू शकता यामध्ये हे असं आहे. <clears throat> आता हे साधारणतः 12 बाय 12 फूट मध्ये टाकलेलं आहे आणि तुम्ही आता हे ठिबक सिंचनद्वारे पाणी देण्यात येत आहे.
पाणी.
आता हे 2.5 वर्षाचं पीक आहे आणि उत्पन्नासाठी छान पद्धतीनं आलेलं आहे. 3 वर्षाचा तर कार्यकाळामध्ये आपल्याला या झाडापासून आपल्याला फळाची उत्पन्न होऊ शकते. साधारण म्हणजे एका झाडाला किती फळ लागू शकते?
आता हे पहिलं वर्ष आहे, कोणत्याला 5 किलो 10 किलो निघतील.
हा हा.
पुढल्या वर्षी आता हे वर्षानुवर्षे हे वाढतच जाणार फळ आहे.
अच्छा. आता ह्याचा बाजार भाव जे आहे ते साधारणतः आता म्हणजे काय आहे बाजार भाव याचा?
आता बाजार भाव हे आपल्या मेट्रो सिटीला आहे 300, 250, 300, 350 रुपये चालू आहे रेट.
म्हणजे 1 किलो 250 ते 300 रुपयाच्या दरम्यान जातं आपल्याला.
औरंगाबाद, मुंबई, पुणे.
अच्छा. हा हा. तर पाहू शकता शेतीच्या एक उद्देशानं जर प्रॉफिटच्या उद्देशानं जर पाहायला गेलं तर एका किलो मागे 250 ते 300 रुपये याचा दर आपल्याला भेटतो, शेतकऱ्याला दर भेटतो हा. तर खूप चांगल्या पद्धतीचा म्हणजे प्रॉफिटेबल काय म्हणतात हे झाड आहे म्हणायला काही हरकत नाही.
याची उंची जास्तीत जास्त 15 फूट होते.
15 फूट.
हे झाड उंच जास्त उंची होत नाही याची, त्याच्यामुळे तोडण्यासाठी सोपं आहे.
हा हा. म्हणजे ह्याला वाढीसाठी म्हणजे काय आता आपण खत वगैरे काही देतो का? खताची मात्रा काय आहे?
काय आपलंच हे गावरान खत हे.
गावरान खत. हा, दुसरा कोणता असा DAP युरिया असं काहीच नाही.
दुसरं खत नाही, खत नाही, नाही काही नाही. हे जैविकच आहे आपलं,
अच्छा. तसं बघायला गेलं तर या झाडाचं तेवढं काही काय म्हणतात त्याला जास्त प्रमाणामध्ये याला खर्चा नाहीये.
खर्च नाही.
खर्च म्हणजे कसं लागवडीसाठी एकदा लागवड करून ठेवली तुम्ही की याच्यानंतर ह्याला काही फक्त पाणी देणं एवढंच काम आहे. बाकी ह्याला काही कोणती कीटकनाशकाची गरज नाही. कधीतरी कीटकनाशकाची थोडी बहुत एखादी फवारणी लागते वर्षभरातून एखादी वेळेस, शक्यतो नाहीच. हे जंगली वनस्पतीमध्येच मोडली जाते वनस्पती.
फुल झाले.
ह्याला खताची देखील तेवढी आवश्यकता नाही, फक्त ह्याला पाणी. हे मुळात खडकाळ रानामध्ये येणारं पीक आहे, तरी देखील या ठिकाणी चांगली काळी कसदार जमीन आहे, तरी देखील चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आलेलं आहे. पाण्याची पण एवढी काही आवश्यकता नाही याला, फक्त फळ लागल्याच्या नंतर आपल्याला फक्त पाण्याची मात्रा जी आहे ती थोड्या प्रमाणामध्ये वाढवावं लागेल. आता हे झाडाचं जे रोप आहे ते रोप कुठून आणलेत आपण?
हे कोणतीही व्हरायटी नवीन चालू झाली की कलकत्त्याला येते हे.
हा, पहिल्यांदा कलकत्त्यामध्ये येतं.
पहिल्यांदा कलकत्त्याला हे येते कोणतीही नवीन व्हरायटी.
हा हा
तर आपण हे कलकत्त्यावरून मागविलेले आहे.
अच्छा,
हे थाई व्हाईट जामून म्हणून आहे.
थाई व्हाईट जामून. तर या प्रजातीचं नाव जे आहे थाई व्हाईट जामून आहे आणि कोलकाता या ठिकाणाहून हे याचे रोप जे आहेत ते या ठिकाणी मागून साधारणतः 2.5 वर्षाखाली या ठिकाणी यांनी रोप लावून 12 बाय 12 अशा एवढ्या अंतरावरती हे रोपाची लागवड केलेली आहे.
रोप मागविले आहेत आपले.
आणि सध्या आता चालू झालेला आहे बहार, भाव पण मार्केटमध्ये चांगला आहे. एक 5-6 म्हणजे नेक्स्ट सीझन मध्ये ह्याचा म्हणजे पाहायला आपल्याला भेटेल. तर सर्वांना धन्यवाद. आपण दिलेलं प्रेम हे भरपूर आहे. ज्यांनी कुणी लाईक केलं नाही, फॉलो केलं नाही, त्यांनी फॉलो करा, शेअर करा. सर्वांना आपल्या शेतकरी बांधवांना फायद्यासाठी जर तुम्हाला जर काही वाटत असेल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवासाठी तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.